नमस्कार मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीवर बोलताना बावनकुळे यांनी धाराशिवमध्ये धार धाराशिवमध्ये बोलताना परस्पर विरोधी वक्तव्य केलेले दिसत आहेत. यामध्ये आधी म्हणाले की कर्जमाफीसाठी समिती काम करते, नंतर म्हणाले समिती स्थापन करणार आहे आणि त्यानंतर म्हणाले की अजून समितीची कार्यकक्षा ठरली नाही. यावरून असे दिसते की या समिती अजून स्थापनच झालेली नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी मिळणार असल्याचं म्हणत महायुती सरकार सत्तेत आलं आणि इलेक्शनच्या आधीच त्यांनी घोषणा केली की आमची सत्ता आली तर आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु अद्याप कर्जमाफीचा निर्णय झालेला नाही. गेल्या काही दिवसापासून शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकारकडून खूप मोठी अपेक्षा करत आहेत. मात्र सध्या सरकारकडून मोठा संभ्रम निर्माण केला जातोय की काय अशी शंका निर्माण होते आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली परस्पर विरोधी वक्तव्य. धाराशिवमध्ये पत्रकारांशी बोलताना मंत्री महोदय म्हणाले की शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न मंत्री बावनकुळे यांना विचारताच त्यांनी उत्तर देताना परस्पर विरोधी विधानं केली आहेत. आधी म्हणाले की कर्जमाफीवर समिती काम करते, नंतर म्हणाले समिती स्थापन करणार आहे, त्यानंतर म्हणाले अजून समितीची कार्यकक्षा ठरलेली नाही. आता मंत्री महोदयाच्या या विधानाचा अर्थ सामान्य माणसाने नेमका घ्यायचा तरी कसा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्यावरून शेतकरी शेतात फार्म हाऊस बांधतो, त्या फार्म हाऊससाठी कर्ज घेतो असे एकदा विधान केले होते. तर एक वेळेस शेतकरी हा खूप श्रीमंत असतो आणि ते दोन ते पाच कोटी उत्पन्न कमावत असतात असेही विधान केलं होतं. तर तयार करण्यात आलेली समिती ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्म कर्जमाफीची गरज आहे त्याचा अहवाल तयार करून सरकारला पाठवेल असेही सांगण्यात आले होते. ती समितीच अजून स्थापन झालेली नसल्यामुळे तो अहवाल महसूल विभागाकडे कधी येणार आणि जिल्हाधिकाऱ्याकडे कधी मागून घेणार, त्यात महसूल आणि कृषी विभाग काम करत आहे की नाही, त्यात आमचे सरकार असं ठरवतंय की त्यांना गरज आहे की नाही, त्यात योग्य शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल अशी विविध विधानं बावनकुळे करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण होत आहे. या संपूर्ण समितीची कार्यकक्षा ठरवायची आहे, कशा प्रकारे समिती काम करणार हे ठरवलं जाईल. या समितीमध्ये काही सनदी अधिकारी, माजी अधिकारी समितीत असतील. गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली पाहिजे यासाठी या समितीची कार्यकक्षा अशीच राहणार आहे. पण याआधी त्यांनी समिती स्थापन केल्याचा दावा केला होता, म्हणजे तो सपशेल खोटा होता.
महायुती सरकार सामान्य लोकांचं आणि शेतकऱ्यांचं सरकार आहे असाही दावा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करतात, परंतु अद्याप सरकारनं शेतकरी कर्जमाफीवर कोणताच निर्णय घेतला नाही आणि समितीही स्थापन केलेली नाही हे यावरून स्पष्ट होत आहे. शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे, पण त्यात कर्जमाफीवरून संभ्रम निर्माण करणारी मंत्र्यांची वक्तव्ये म्हणजे शेतकऱ्याची थट्टाच केली जाते की काय असाही प्रश्न निर्माण होत आहे. धन्यवाद.